नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री कंगना रनौत यांना आज कोणत्याही ओळखीची गरज नाही. अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारत त्यांनी स्वतःची ओळख भक्कम केली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंगना आता फक्त बॉलिवूडपर्यंत मर्यादित राहिलेल्या नाहीत, त्यांनी राजकीय क्षेत्रात देखील पदार्पण केलं आहे. अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रनौत कायम त्यांच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असतात. दरम्यान नुकताच झालेल्या मुलाखतीत कंगना यांनी खाजगी आयुष्यावर मोठं वक्तव्य केलं आहे. सध्या सर्वत्र कंगना रनौत यांची चर्चा सुरू आहे. मुलाखतीमध्ये कंगना यांनी त्यांची डेटिंग लाईफ आणि लिव्ह इन रिलेशनशिपवर मोठं वक्तव्य केलं. कंगना यांना त्यांच्या लग्नाबद्दल मुलाखतीत विचारण्यात आलं. यावर कंगना म्हणाल्या, तुम्हाला कसं माहिती की मी अद्याप लग्न केलेलं नाही? तुम्ही मला ओळखत आहात असा विचार करू नका. त्यानंतर कंगना हसू लागल्या. कंगना पुढे म्हणाल्या, लग्न माझ्या टू do लिस्टमध्ये सामील आहे. मला माहीत आहे उशीर झाला आहे, पण मी लग्न नक्की करणार आहे. एवढंच नाही तर कुटुंबियांकडून लग्नासाठी प्रचंड दबाव आहे, पण प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी त्याची एक वेळ ठरलेली असते. लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल देखील कंगना यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लग्न आयुष्यात घडणारी प्रचंड चांगली गोष्ट आहे, पण आजची पिढी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जास्त विश्वास ठेवते. महिलांच्या हितासाठी लिव्ह इन रिलेशनशिप बिलकुल चांगली गोष्ट नाही. मी कधी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिली नाही, पण रिलेशनशिपमध्ये राहिली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या तरुणी प्रेग्नेंट राहतात, त्यानंतर अबॉर्शन करावं लागतं. मला असं वाटतं की लिव्ह इन रिलेशनशिप महिलांसाठी योग्य नाही. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त कंगना यांच्या वक्तव्याची चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा.